पारोळा तालुका क्रीडा संकुलाचा कायापालटाला अखेर सुरुवात. जळगांव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अमोल पाटील यांच्याकडून आज कामाची पाहणी. पारोळा येथील कासोदा रोडलगत असलेल्या तालुका क्रीडा संकुलाचा कायापालट होऊन बंदिस्त व खुल्या तालिमेसाठी युवकांसह क्रीडाप्रेमींना एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी आमदार चिमणराव पाटील यांनी गेल्या 3 महिन्यापूर्वी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना क्रीडा संकुलाचा प्रस्ताव शासन दरबारी सादर करण्याचे आदेश दिले होते. या प्रस्तावाचा आमदार चिमणराव पाटील यांनी आवश्यक तो पाठपुरावा करून पारोळा व एरंडोल तालुका क्रीडा संकुलासाठी प्रत्येकी 5 कोटी रुपयांना मंजुरी देण्यात आली होती. या मंजुरीनंतर या कामाला तातडीने प्रशासकीय बाबी पूर्ण करून काम सुरू करण्याच्या सूचना आमदार चिमणराव पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. या क्रीडा संकुलाचा कामाचा सर्व प्रशासकीय बाबी पूर्ण करून या कामाला अखेर दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सुरुवात करण्यात आली. या कामाची आज जळगांव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अमोल पाटील यांनी पाहणी करून मैदानी खेळांसह इतर बंदिस्त खेळ सुरू करण्यासाठी आवश्यक कामांना प्रथम प्राधान्याने पूर्ण करा, तसेच दैनंदिन वॉकिंग, योगा यासाठी स्वतंत्र सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करा. या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांसाठी पार्किंग, इतर व्यवस्था उपलब्ध करून देण्याच्या सूचना देण्यात आल्या. या संकुलाच्या कामाला गतीने पूर्ण करून लवकरच हे क्रीडा संकुल क्रीडाप्रेमींना उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे अमोल पाटील यांनी सांगितले.